ठेव, नंतर घेतो. आता माझ्यावरती चालवतो, जेवढं चालतं तेवढं. नमस्कार मित्रांनो, KavyaMadhuRaj Vlog मध्ये आपला स्वागत आहे. आणि आपली टीम म्हणजे आम्ही युट्यूबर्स सर्वजण काव्य मधुराजवरती आलेलो आहे. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे ड्रायव्हिंग कोण करतोय आणि थोडाच वेळ तो ड्रायव्हिंग करणार आहे, त्याच्यानंतर आमचा ड्रायव्हर चेंज होणार आहे. तो कोण आहे तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवूया. आणि आम्ही आता निघालोय, माहिती आहे तुम्हाला कुठला मैदान आहे, फॉर्च्युनरचा. म्हणजे दीड दोन वर्षापासून आपण ऐकून होतो फॉर्च्युनरचा मैदान होणार आहे, फॉर्च्युनरचा मैदान होणार आहे. पण वाटलं नव्हतं की एक फॉर्च्युनर नाही, दोन फॉर्च्युनर, दोन थार आणि देणार कसा तो माहिती नाही.
दोन दोन देणार आहे.
बशीचा स्वरूप आले आपले मित्र सर्वजण रेडी. सो मित्रांनो, हा सूरज, महेश, दीपू आणि पाटी.
हाय.
हाय पाटी आपले <laughs> Instagram
पाठी नाही.
Insta queens.
Insta queens. So मित्रांनो, कसं वाटतंय? भरपूर म्हटलं किती सहा महिन्यानंतर ना आपण चाललोय. लास्ट लाईव्ह मला वाटतं कोणत्या मैदानात होतो?
हो नाही, आम्ही जून मध्ये, आपण जून मध्ये गेलतो ना आता लास्ट.
हा, अरे वा, अठरा जण आलेले आहेत आणि असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो.
हम्म
लवकरात लवकर या, कारण का ना यावेळेस आम्ही जास्त वेळ लाईव्ह राहणार नाही, जास्तीत जास्त अर्धा तास लाईव्ह, कारण का खूप लांबचा पल्ला आहे.
पायऱ्यांची चर्चा करायची आहेत आपल्याला.
फटाफट जे काय असेल फटाफट करा, फटाफट बोला, कारण अर्धा तासाच आहोत आपलं.
हे कुठं बिल्लाचा गो, हे बिल्लाचं कुठं कुठे
उसाट नाही तिथं चल ना, उसाट मैदानात जातो तिथं चालू त्या साईडला, राईट साईडला. लास्ट इयर बकॅडॉननी नेले. हो, येस येस, बकॅडॉन आणि मैब्या होता. यावर्षी कोण वाटते तुम्हाला? लवकर पटकन सांगा.
आले काय होईस
मग गेल्या वर्षी का होते बक्षीस?
आणि मित्रांनो ऍक्च्युली जाऊ दे तू. <laughs> बोला बोला. माळशिरसला गेले होते. येस, बरोबर बोलला प्रवीण. राईट.
हे गेल्या वर्षी का होती बक्षीस?
हाय गाडी Fourtuner घेऊन.
गेल्या वर्षी ठार होते. हो
मला वाटतं युट्यूबर्स लोकांसाठी पण फॉर्च्युनर ठेवलेले.
<laughs> येताना येताना
येताना फॉर्च्युनर मधून येऊ आम्ही.
ही तयार ठेवू. सुरू तुला बदली दिली तर काय करशील?
भाई
नको भाई, आपण आहे त्याच्या खुश आहे.
दरवेळी सूरजला का?
ड्रायव्हिंग. अरे हे पक्क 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 काय बोलता, जाम बेकार आहेत भाई, मला चालवायला लावतात.
अरे नाही भाई,
आणि ती पण असं ना, आणि बघता बघावं तर सूरज झोपले दुपारभर तिकडे गाडीमध्ये. हे घेता मुलाखती, मी झोपलोय. अरे कंटिन्यू आठ दहा तास चालवायला लावता ना रे, मला वाट लागते.
तू टेन्शन घेऊ नको.
बाकी आपण चर्चा करू थोड्या वेळान.
मला येते जरा जरा चालवतो मी, चांगल्या रोडान मी चालवेन.
आता मथुर सर्जा सगळी गेल्या.
चांगला रोड होले मी चालवीन जे म्हणा ते थोडी थोडी येते.
भाई आपला आवडता युट्यूबर्स दीपू पण आहे का?
हॅलो,
आणि मित्रांनो आता चर्चा अशी करूया की आपण भरपूर मैदान बघितला, आपण सेकंदाचं मैदान बघितला, तीन फेऱ्यांचा मैदान बघितला आणि बिनजोडचा मैदान मुंबईचा बघितला.
आता उसण पोहोचलोच. हा म्हणजे याच्यावर तुमच्या मैदानाची इथं.
पण मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आरत पारत, आरत पारत म्हणजे कशी शर्यत असते, काय असते, आम्हाला जाणून घ्यायचं माहिती नाही.
हा बबलू आत्ताच राईट साईड राईट मारायचा समजलं.
कोणाला आयडिया आहे का आरत पारत? कारण का शॉन माहिती आहे, शॉन शर्यत आहे, आरत पारत नाही माहिती.
मोर्या मिसल झाला मोर्या.
दीपूला आराम दे, आता तू चालव, दीपू सूरजला आराम दे.
अरे काहीच नाही कोणासाठी.
अरे भाई आहे, थांब थोडा वेळ, आता एक पाच मिनिटावरती आम्ही एक अजून एक येणार आहे, आमचा मित्रच आहे, तो ड्रायव्हिंग करणार आहे. बाजी बादल, बाजी बद्दल विचारा सर्व.
अरे सगळ्यांची जाव, सगळं सगळंच काय टेन्शन घ्याव नका.
अरे सर्व भाई, सर्व सर्व टोटल. फक्त एक लोक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही आता डिसाईड केलं नेटवर्क असो किंवा नसो तुमच्यासाठी चाललोय आणि तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवू आम्ही. सो व्हिडिओ लवकर नाही आला, नेट नसला तरी तुम तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत भेटून जातील.
जे तुमचे मुद्दे आहेत किंवा तुमची जी काय बोलतात रिक्वायरमेंट आहे ना, ते सगळे व्हिडिओ ते सगळे प्रश्न विचारू.
आरत पारत काय मित्रांनो, आरत पारत कोणाला माहिती का काय शर्यत असते आरत पारत? तिथं गेल्यानंतर आम्हाला समजेलच, पण एक तुम्हाला जर माहिती असेल तर आयडिया द्या ना.
श्वान शर्यती सगळे सगळेच आहेत ना रे.
हा शॉन शर्यती माहिती रे, ते सर्वच टोटल आहे.
हा
मी सांगतो आरत परत बद्दल नक्की, डेफिनेटली.
सांग सांग.
प्रवीण वायफाय चालू करतो ना भाई, लगेच तुझ्या भिवंडी बाई कोण आहेत तुम्ही, कोण कोण आहेत तुम्ही? अच्छा, सूरज, दीपू आणि महेश मानेरा आणि दोन इंस्टाग्राम क्वीन.
कुठं लेफ्ट मारला आता लगेच राईट आहे.
चल ना, हा चल ना, ते पुढे पुढेच ते घर दिसत ना तिथंच.
मी इथपर्यंत येवाला कळत तो. अरे ना तो तिथे गाडी बिडी लावेल ना.
बिल्डर चा पाचशा ओ कुठे आहे?
काय चालली धूल
आता आम्ही उसाटण्याला, सर्वांचा आवडता लाडका मैदान उसाटण्यामध्ये पोहोचलेलो आहे.
कुठं रे कुठं?
हा पुढं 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 या साईडलाच आहे पुढं. तू बाहेर थांबलाय का? मला वाटतं हे गोठा आहे.
इथं ना
हा हा
ठीक आहे. कुत्रा उभा उभा आहे तर लक्षात ठेवतो, इथं कुत्रा असतो.
हा हे हा गोठा आहे का? हा. सो आता आपल्या सूरज भाईला आराम आणि आता आम्ही पाठी जाणार आहोत.
नाही नाही कुठं येऊच का?
हा योच योच गोठा आहे तो काय.
हम्म हाच आहे ना. ओके, कन्फर्मेशन आला.
मित्रांनो काय वाटतो या वर्षीचा Fourtunerचा मैदान? बोल सुरेश, कोण
कोण भाई कोण घेऊन जाईल Fourtuner? मजा येईल शेतकऱ्याच्या घरी येईल का आणखी एखाद्या चांगल्या घरी जाईल Fourtuner, काय माहित नाही.
किंवा नेहमीचा प्रश्न की नवीन चेहरा बघायला भेटेल?
नवीन चेहरा
मथुरचा पैरा कोण आहे गेस करा तुम्हीच.
मला मला माहिती आहे.
मला पण माहिती आहे. <laughs>
तिकडे सांगा कोण आहे, म्हणजे आम्ही त्याला हा नाही करू.
हा हा यस, तुम्ही सांगा, आम्ही त्याला हो नाही करू. तीन ते पाच किलोमीटर पाल्या अं, पल्ला लागतो.
ए, हे चालवतो का तू?
जाऊ, येऊ दे ना त्यांना पुढं, मग आपण पाठी जाऊ.
दे मी ठेवतो का? दे वरती. जा बस, जा चालू जा ना.
कुठं चालव ना.
हा, बस.
चल मग.
पिलू,
एक मिनिट, एक मिनिट, जरा दोन मिनिटं. सूरज बाईला आराम देतोय थोडा, ड्रायव्हिंग चेंज करतोय.
या कोपऱ्याला ठेव, या कोपऱ्याला.
कुठं जायला सांग.
कोणला? जा तू मग, जा पुढे तू.
नाही पाठवतील, आपण पाठी बोलू ना.
पुढे जाऊ.
हा भाई, थोडा वेळ आहे, आम्ही नंतर ना अं, बंद करणार आहे. अं, थोडा आरत भारत बद्दल प्रवीण सांगणार होता. पुष्पराज आरत पा परतला सर्व बैल एकत्र सुट्टी करतात आणि सहा मीटर पल्ला.
बस चल रा.
भाई, आरत पारतला काय माहिती का?
बॅग घे. ती चालू कर लाईट.
आरत पारतला
लाईट बंद कर.
ती चालू कर.
सर्व बैल एकत्र सुट्टी करतात. घे आता तू पुढे कंटिन्यू कर.
नाही घे ना, ती आहे ना लाईट, ती आहे ना लाईट.
ऐक ना, हम्म. ऐ बघ, आरत पारतला ना सर्व बैल एकत्र सुट्टी करतात आणि सहा मीटर पल्ला असतो.
सहा मीटर
जिथून सुट्टी होते ती
इकडून पेट्रोल पंपापासून
तिथे परत जो कोणता नंदी प्रथम क्रमांकाचा मानकरी असतो.
जिथनं सुट्टी होते तिथंच जो पहिले येईल तो एक नंबर.
ओके, मग ये ना आता गाडी पाकली मग कोणची तर ती बाहेर ग.
पाकून यावं कशी यावं?
पाकून येऊ ना तर कशी येऊ?
पाकवणे कशी हो तरी चालेल ग.
आता महेश मॅनेरा मानेराकडे <laughs> हँडल करतो गेम. बोल.
ओके, तर आता पहिल्या मुद्द्याचा काम म्हणजे मुद्द्याचा विषय, अं, तर आपली सगळी युट्यूब फॅमिली सगळी चालले, तर देवाच्या कृपेने तिथे जर नेटवर्क असला तर मग आपल्या सगळ्यांचे व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर बघायला भेटतील.
हा, बेस्ट काम होईल. आधी ऑन तर कर.
आणि जी पण तुम्हाला मुलाखत पाहिजे, जो पण काही अपडेट असेल तुम्ही कमेंटद्वारे ना आम्हाला कमेंट करा की याची मुलाखत घे किंवा याला असा असा प्रश्न विचार, कारण की आमच्या जास्त ऑनलाईन तुम्ही असाल लाईव्ह वगैरे बघत असाल, कारण की आमची धावपळ तिथे चालू असते मैदानात.
राहू दे, हे पण बंद करू का?
तर नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला सपोर्ट करा की काय पण आम्हाला दहा तासाचा पल्ला आहे हो. तर बघ खाली डायरेक्ट तिथे पोचल्या पोचल्या सुरुवात करू, डायरेक्ट आराम नाही भेटणार. मेन आमच्या जवळ दोनच ड्रायव्हर आहे.
एक ते आठ कर नंबर, एक ते आठ वायफायचा पासवर्ड.
हा? एक ते आठ आहे का?
थांबा जरा वायफाय कनेक्ट करतो. Technical error, technical error.
<laughs>
हे चंद्रा या युट्यूब चॅनल ते दिसणार लाईव्ह ला
अरे कॅमेऱ्यात तर बघ तू, ते काय गाडी चालवतोस खरं तू?
कोण
त्याच्या चॅनल आहे का दुसऱ्या कोणत्या दिसणार नाही, दिसला तर Action direct.
तू कॅमेऱ्यात बघ.
Okay okay गेलं.
नाही, आम्हाला पण एक एक बाईक तर दे.
हा चा नाही, तोच तोच.
बाईक नको, सायकल.
थांबा थांबा, आधी कमेंट बघून द्या.
स्कूटी द्यायला पाहिजे होती एक एक.
पुष्पराज आहे भावा, फिक्स पेरा. ओके.
बरोबर आहे,
सर्जा एक हजार एक पैरा कॉकटेल आहे, हे बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके, कंचा कॉकटेल?
अं, पिंटू शेटचा.
ओके, घरच्याच घरच्याच म्हणजे गाडी पळेल.
सर्जनी कॉकटेल
बकासूरचा पेरा सांगा. मिलू ताई पण येणार आहे का?
मिल्लू
मिलू ताई कोण?
याच्या लवकर कमेंट वाच.
कमेंट कमेंट काय?
हे असं नका. आता तो त्याच्या जो बोलला ना ते कोण असेल ना.
गेली पाहिजे. ओके ओके, दादा गरिबांच्या घरी गेली पाहिजे फॉर्च्युनर. एक नंबर बोललास.
हा, हे हे तर आम्हाला पण असंच वाटतं.
एक नंबर आहे.
हे पण जर
हो नक्कीच नक्कीच. जय जयेंद्र पाटील, मथुर कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याची गटाची पण व्हिडिओ चॅनलवर बघायला भेटते, काव्या मधुराच्या चॅनलवर.
फॉर फॉर्च्युनर जे दिले जाणार, आता समजा दोन मालक असतील तर मग दोघांना मग फॉर्च्युनर दिले जातील, फॉर्च्युनर ते डिवाइड होतील, कसं काय?
डिवाइड दोन टायरला दोन टायर त्याला.
दोन फॉर्च्युनर
हम्म, गुड <laughs>
ए
ड्रायव्हरला द्या.
आहे. ओके, पुष्पराज मथुरचा फेरा. ओके, बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठला भूतपूर्व
<coughs> अजून बकासूरला झालाय पेरा, कोणाला काय अपडेट आहे का याच्याबद्दल?
हा बावल्याची पहिली शर्यत होती तो हरणे. आणि बावल्या घ्यायला गेलतो बघ, पुष्पराजची शर्यत झाली.
आपला घोटच्या सर्जाचा पेरा कोणाला माहित आहे का? आपला द्वागलीचा हरण्याचा माहित आहे का?
ए कुठला भूतपूर्व होता? वरचा आहे घाटावर.
अरे वरती
अं, मिलिंद शेठ यांचा भुंग्याचा माहित आहे का?
ते आम्ही आम्हाला त्याने हरवला. आम्ही तो बावल्या घेतले ना, पहिली पहिली शर्यत लावलेली त्याच्याशी आम्ही, तर त्याला विचारायला गेलो किती पैसे, तेव्हा सात लाख रुपये भेटवता.
अजून एकदम टॉपचे टॉपचे नंदी आहेत. आणि बघूया आता मैदानात गेल्यावर कसा क्रेज आहे ते.
नाही घेतला नाही, आता त्याची किंमत सव्वीस लाखांनी विकला तो.
भाई, माझी इच्छा आहे आपल्या दीपू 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 भाई दीप दीपू काय तो दीपू फ्रंटला का नाही दीपू बाबू?
पूर्ण ऐकला काय घाटावर घेतली कोणतरी. हे नाही मी ना, म्हणजे हरून पण आम्ही बावल्या घेतला, कारण की आपल्याला फ्रंटला आवडत पण आवडत नाही
दीपू दादाचे डायरेक्ट ऍक्शन.
दीप
फ्रंटला राहायला, आपण बॅकलाच ठीक आहे ना रे.
भाई मथुर बद्दल बोला, काय वाटतंय?
देख रे, मी बोलतो ते.
फार तिकडे गेले.
सूरज
ते हरण्याचा कोण आहे मग?
बकासूरचा पहिला कोण भाई? बकासूरचा असा आहे ना विषय का म्हणजे अजून एवढा सस्पेन्स ना बघितला नाही. बकासूर फुल सस्पेन्स मध्ये आणि चांगला चांगला हा.
मुलाखती पण नाही पडल्या बघा त्याच्या.
आणि मुलाखती पण म्हणजे कमी पडल्यात. अजून मामानी पण सांगितलं का बोलतं पल्लेल नाही पल्लेल, नियोजन चालू आहे, आणखी पैऱ्याचं असं काहीतरी चाललेलं आहे.
पारले
बघूया आता समजेल.
ते हेल्दी घेता का?
अं, मथुरचा मथुरचा पहिला आता सांगितलं ना, वरती थोडीशी कमेंट स्क्रोल कर मग समजेल.
तू गाडी चालवणार असेल.
मथुर अं, मथुर मथुर पण आहे. बकासूर डायरेक्ट धप्पा असणार हो ना. त्या अं, वैभव मामाचा आणि सालुंकी मामाचा कामच तसा डायरेक्ट धप्पा, विषयच आडे.
<laughs>
अं, जितेंद्र शेलारला नाही नेला. अरे आताच मगाशी थोड्या वेळापूर्वी येऊन गेला तो. अं, त्याचा चॅनल चॅनलला काय पेमेंट साठीचा ऑप्शन आलता, म्हणजे त्याचा मॉनिटाईज झालं चॅनल, तर आलता त्याला करून दिला.
हे बघ काय ओजडी बिजडी आहे का?
अं, पण तो तो नाही येणार, यावेळीच नाही येणार.
अरे पाय आहेत ते पाय, कोंबडीचे पाय.
जितेंद्र भाई खतरनाक माणूस आहे, मा- चांगला माणूस आहे.
वाव, कोंबडीचा पाय सूप किती भारी लागतं माहिती का?
जादू चालीस चालीस मुलाखत अं, घेतो का? चालेल भाई, आज उद्या असला ना मैदानामध्ये तर नक्कीच घ्याव. अंबरनाथ वाटेगावचा राहुल भाईला विचार, बा- बाजी मुंबईला.
हे व्हेज लगेच आम्ही नॉनव्हेजच्या बाजूला व्हेज पण ठेवलेलं आहे.
हा सगळं सगळं विचारू. अजून कॉकटेल बद्दल विचारायचं आहे,
आज संकष्टी आहे,
यस ब्रो,
आज जो खाईल ना
अजून सगळे सगळेच प्रश्न विचारू आपण. अं, दिवाळीला येणार होता बाजी, पण का नाही आला काय समजलंच नाही.
कोणाची मागे संकष्टी दिवशी नाही बरोबर
छोटा सोन्या पन्नास पन्नास मुलाखत घ्या शंभर टक्के भाई. अं, छोटा सोन्या असेल, अजून छोटा वरदान पण असेल पन्नास पन्नास,
यस. सोडिता ना, घरीच सोडिता.
चार पाच जणांचा उपवास मी बघते.
अं, त्यांची पण घेऊ नक्कीच.
श्रावण
मी घरीच
नाही,
आणि छोटा
सोडिता.
आम्ही मी खाऊन आलो घरी.
सोन्या म्हणजे चांगल्या चांगल्या याच्यान म- पळणार आहे, चांगला पैरा आहे.
म्हणजे तुम्ही जेवले ना अजून?
मग अशी बघितली ना आपला मैदान रिपोर्टर म्हणजे आपला तुषार शेटची बघितली मुलाखत बघितली.
हा माहिती आहे ते मला.
मी आता ना माल घालायचा बाकी राहिला. बाकी राहिलाय आता पंढरपूरला मी घालून येतो.
नसीब
<laughs> भाई शंभर टक्के विचारीन, तुम्ही फक्त सांगा
घालूनच येवा.
नका घालू मालबेला अपमान होईल.
का तुम्हाला कोणते प्रश्न किंवा कुठं घोडा अडतंय.
कधी इच्छा झाली तर त्या मालेचा अपमान होईल.
भाई मी आहे ना, मी विचारतो ना, सगळ्यांना विचारतो, काय टेन्शन नाही घ्यायचा.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट.
तू पण नाही खात किती वर्ष?
रॉबिनचा विचारा ना, रॉबिनचा भाई झाला ना, रॉबिन तुम्हाला दाखवलं पण मी त्या दावणीला जाऊन. रॉबिन दिलाय मित्राला, रॉबिनच ना रे?
हा हो,
रॉबिनच ना, खोनीला दिलाय. खोनीचा जो मित्र आहे ना, राहुल दादाचा जवळचा मित्र आहे, त्यांना दिलाय.
रॉबिन रॉबिन
आणि मी रॉबिनला जाऊन दाखवलेला पण आपल्या चॅनलला चॅनलला पण आहेत बघा.
तू मुलाखत घेतलेली काय भाई?
रॉबिन म्हणजे ना गेल्या वर्षी पण कमी पळाला आणि या वर्षी पण मला तर वाटतं आता जरा चांगला पळेल, चार दाती झाला असेल.
भाई सर्जाबद्दल बोला ना, सर्जाबद्दल आता.
दादा तन्मय दादा आहे का? तन्मय दादा यावेळेस नाही आला, तन्मय दादानी धोका दे दिस.